हनुमान जी को प्रणाम। महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम। परमात्मा एक।
परमपूज्य परमात्मा सेवक मंडळ नागपूर तिमटीच्या वतीने महान त्यागी बाबा जुमदेवजीच्या आदेशाप्रमाणे आजची भागवत कार्याची charcha baithak श्रीमाननीय ठाकरेजी यांच्या निवासस्थानी सुरुवात आहे. या चर्चा बैठकीमध्ये बुद्धीचे विधाता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे, यांना माझ्या प्रणाम. मानव धर्माचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे, यांना माझा प्रणाम. सौ वाराणसी आई आईला माझा प्रणाम. बसलेले सेवक सेविका बालगोपाल अध्यक्ष यांना माझा नमस्कार. ही भागवत कार्याची charcha baithak 4 तत्व 3 शब्द 5 नियम आणि सेवकावर घडलेले अनुभव या विषयावर आधारित असते. आपण या मार्गामध्ये आलो, सुख समाधानी जीवन जगलो आणि तत्व शब्द नियम, 4 तत्व 3 शब्द 5 नियम. 4 तत्व, पहिला तत्व परमात्मा एक, आपली आत्मा आणि दुसऱ्याची आत्मा दुखू नये. दुःखदारी दूर करते उद्धार, इच्छानुसार भोजन. परमात्मा एक मरे जे भगवत नाम पर, हे 2 तत्व महान त्यागी बाबा जुमदेवजींनी भगवंताला दिले. भगवंताने दुःखदार दूर करते उद्धार आणि इच्छानुसार भोजन. हे आपण जंगलात असो की पहाडात असो कुठे असो, जर आपण तत्वशब्द नियमाने वागलो तर आपल्याला आपल्या केसाला धक्का सुद्धा लागू शकत नाही. सत्य मर्यादा प्रेम, खरोखरच आपण सत्य मर्यादा प्रेमाचे आचरण केलं पाहिजे, आत्मबल वाढवलं पाहिजे. आपण जास्त जुन्या गोष्टीकडे लक्ष देतो. आता घरमालकीन ताईनं मार्गदर्शन करता करता आत्मा बाबांनी आपलं आत्मबल मजबूत करायला सांगितलं, आत्मबल घटवायला नाही सांगितलं आहे. जे घडलं ते घडलं, पण आता का घडवायचे आपल्याला, आता का घडेल आपण लक्षात ठेवल्या पाहिजे. त्याच्या परिवार बी ती मुलगी बी तिच्या बी डोळ्यातून आसू पडले. आपल्याला आपल्याला समोर आत्मबळ वाढवायचे आहे. बाबाच्या उपस्थितीमध्ये एक सेवक सकाळी विनंती करायच्या आणि त्याच्या समोरच्या एक व्यक्ती जोरसे चिल्लावत होता, तेव्हा त्याची तब्येत खराब होत होती. हे शब्द घेऊन बाबाकडे गेले. बाबांनी <clears throat> बाबाला सांगितलं, बाबा माझ्या घरापासचा जो माणूस राहते तो सकाळी उठते आणि तो चिल्लावते तर माझी तब्येत बैठते. आणि याच्यावर मार्गदर्शन बाबांनी केले की एक काम कर, तू उद्या सकाळी उठ आणि तू त्याच्यापेक्षा जास्त थोडासा चिल्लाव. तर खरोखरच बाबांनी सेवकाचे आत्मबल मजबूत केलं, आत्मबल घटवले नाही. म्हणून आपण या मार्गामध्ये आलो. मार्गदर्शन करताना जे घडलं ते घडलं, त्याच्यापरी हे घडलं. आता तरी आपण मार्गदर्शन करताना आपल्या डोळ्यातून अश्रू पडले नाही पाहिजे, कारण की आपला आत्मबळ घटते. बाबांनी आपला आत्मबळ वाढवला आहे. charcha baithak कायसाठी दिली आहे? आपली आत्मबळ वाढवण्यासाठी दिली आहे. आणि आपलं आत्मबळ वाढवले पाहिजे.
अंदर वाना, अंदर वाना.
ज्यांचे मार्गदर्शन झाले आतमध्ये होऊन जाल, ज्यांचे मार्गदर्शन झाले.
आम्ही बी दुःखी आहोत, आम्ही बी दुःखी आहोत, आम्ही एकाच गोष्टीने दुःखी आहोत, पण आम्ही आपला आत्मबळ वाढवतो, आत्मबळ कमी नाही करत. जे व्हायचे ते भगवंत घडवणार आहे. म्हणून माझ्या सेवकांना एवढीच विनंती करतो की आपण या मार्गामध्ये आलो, दुःख सुख तर सर्वांना लागलं आहे, आपण सुखमय जीवन जगलो पाहिजे, सुखमय जीवन जगलो पाहिजे. आणि आपण मार्गामध्ये आलो, मर्याजी भगवत नाम पर करता कविता भगवान आहे. आपण चांगलं कर्म केले पाहिजे, चांगला कर्म कर्तव्य केलं पाहिजे, तर आपल्याला यश जन्म देणेवाला भगवंत आहे. मी एक छोटंसं प्रॅक्टिकल अनुभव सांगतो. आम्ही साध्या कार्यामध्ये असताना मी मार्गामध्ये आलो आणि षष्टीचे हवन 4-5, 5-6 दिवस बाकी होतं आणि माझी पत्नी रक्षाबंधन करण्याकरता भावाला राखी बांधायला गेली होती. मला षष्टीचे हवन म्हणजे काय मला समजतच नव्हतं.